आणि ओम साईराम प्रसन्न चैतन्य गुरुनाथ शेठ मसने शेलो साईड उजवी दोन बादल्या एकोणीस हजार रक्कम स्वतःची पाहिला पाहिजे. बिनजोड बिनजोड बिनजोड. ओम साईराम प्रसन्न कल्पेश शेठ मशे उकुल विरुद्ध वरई. जाऊ द्या गाडी चला.
काय तिकडे नाव नोंदणी बंद केले, नाव
आणि आमच्या बिंजोडला नाव होता पार्थ नितीन शेठ धुले चोरावले. फक्त बैलजुरी साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम होते. यांना जोर दिले साई एंटरप्राइजेस तानाजी भाऊ श्रीखंडे खानाव. जाऊ द्या गाडी चला.
चला तानाजी भाऊ श्रीखंडे खाणं आपण गाडी काढत आहे, त्यांचं म्हणणं आमची गाडी काढली आता एक ताबडतोब.
बघा आमच्याकडे बिंजोला नाव आहे एम पी एल बावऱ्या ग्रुप सुगवे साईड उजवी दोन बादल्या अकरा हजार रक्कम स्वतःची पाहिला पाहिजे.
आताच्या शेतात डावी साईडच्या धन्यवाद.
संदेश ड्रायव्हर आरवण शेजवल्या. संदेश ड्रायव्हर आरवण स्टेज जाऊल्या. बघा.